कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील रासपाचे उमेदवार आमचे जिवलग मित्र माननीय सोमनाथ चव्हाण यांना रासपाचे अध्यक्ष माजी मंत्री महादेव जानकर यांच्या उपस्थितीत पक्षप्रमुख चंदनदादा चव्हाण, सातारा जिल्हाप्रमुख प्रकाश जाधव, सोमनाथ पाटील, महेश मासाळ, शंकर तुपे आदींसह सातारा जिल्ह्यातील कराड उत्तरमधील जयहिंद सेनेच्या पदाधिकारी यांनी जाहीर पाठिंबा दिला. जयहिंद सेनेचे पक्षप्रमुख चंदनदादा चव्हाण यांनी ही उमेदवारी धनशक्ती विरुद्ध जनशक्तीच्या लढ्यातील धाडसी पाऊल असून त्यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून द्यावे असे आवाहन केलं आहे.
छत्रपती शिवाजी राजे, महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या युगपुरुषांना अभिवादन करून प्रथमतः राज्याचे महासचिव माऊली नाना, जिल्ह्याचे सचिव ॲडव्होकेट विलास चव्हाण, जगन्नाथजी जानकर, पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष अजितदादा आणि ज्यांनी समाजसेवा पार्टीचे अध्यक्ष सकटे साहेब, सकट साहेब आणि ज्यांनी आत्ताच पाठिंबा दिला जय हिंद सेनेचे अध्यक्ष चव्हाण चव्हाण साहेब आणि बंडखोर सेनेच्या अध्यक्षाचं बळीराजा शेतकरी संघटनेचे गणेश शेवाळे यांचं सर्वांच्या वतीनं मी पक्षाच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो.
या महाराष्ट्राचे एक पोलादी नेतृत्व रासपाच्या माध्यमातून या महाराष्ट्राला मिळालेले तुम्हा सर्वांचे ज्येष्ठ नेते सन्माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्या रासपा या पक्षाचे या विभागातले एक धाडसी व्यक्तिमत्व आणि या विभागातले रासपाचे अधिकृत उमेदवार सन्माननीय सोमनाथ दादा चव्हाण यांना आपण निवडून देण्यासाठी या ठिकाणी आपण एकत्रित आलो आहोत. आता सन्माननीय जानकर साहेबांनी तुम्हाला आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे की या महाराष्ट्रामध्ये या सत्ताधाऱ्यांनी आणि धनदांडग्यांनी वर्षानुवर्षांनी, पिढ्यानपिढ्या त्यांच्याच घरातले उमेदवार हे पुढे तुमच्या आमच्या माथ्यावरती मारायचा उद्योग गेल्या 50-60 वर्षामध्ये झालेला आहे. जो कुठेतरी थांबणार आहे का नाही? सर्वसामान्यातला कार्यकर्ता तुम्ही पुढे आणणार आहे का नाही, हा प्रश्न आज निर्माण झालेला आहे महाराष्ट्रामध्ये. तर सर्वसामान्यातल्या नेतृत्वाला.
जर तुम्ही वाव दिला तर तुम्हा आम्हा सर्वसामान्यांचे प्रश्न हा मार्गी लागणार आहे. अन्यथा या निवडणुकामध्ये आज अशी धाडसाने पुढे आलेली युवक मंडळी सोमनाथ दादांसारखी हे एक मोठं धाडस या विधानसभा मतदारसंघामध्ये केलेलं आहे. आणि ते कशासाठी केलेलं आहे? या तळागाळातल्या सर्वसामान्य जनतेचे प्रश्न ज्यांना जाण आहे ते प्रश्न सोडवले गेले पाहिजे. या 40-50 वर्षामध्ये अनेक निवडणुका झाल्या, प्रत्येक वेळेला ते तेच उमेदवार येतात आणि गेल्या 5 ते 10 वर्षापूर्वीचे प्रश्न ते पुन्हा आणि तुमच्या जवळ रिमाइंड करतायत. मित्रांनो, तुमच्या आमच्या परिस्थितीमध्ये बदल घडलेला नाही. तो का घडलेला नाही? आपण छोट्या छोट्या अपेक्षेला आपण बळी पडतो. मात्र या सोमनाथ दादाच्या निवडणुकीच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये या महाराष्ट्राला एक संदेश तुम्ही दिला पाहिजे की एक सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबातला एक मुलगा आज या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागल्यानंतर रासप सारख्या एका चांगल्या पक्षाच्या माध्यमातून इथं निवडणूक लढवत आहे. तो काय स्वतःच्या स्वार्थासाठी निवडणूक लढवत नाही. मित्रांनो, धनदांडग्यांना पायाखाली खेचण्याची वेळ आता या सोमनाथ दादाच्या माध्यमातून तुमच्या आमच्यावरती आलेली आहे. या धनदांडग्यांना घरात बसवण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून मित्रांनो, सर्वसामान्यांचे प्रश्न आज या महाराष्ट्रामध्ये गेली 30 वर्षापूर्वीपासून आम्ही गुंठेवारीचा लढा या महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम आम्ही उभा केला. त्या सर्वसामान्यांची लाखो घरे या महाराष्ट्रामध्ये सातबारा राहण्याचं काम केलं. यापूर्वी 1990 साली या महाराष्ट्र राज्यामध्ये शिवाजीराव शेळके बापू नावाचे मंत्री होते. त्या मंत्र्यांच्या बरोबर मला 4 वर्ष काम करायचा योगायोग आला. त्यावेळेला सातत्याने जामकर साहेब आमच्या संपर्कात त्यावेळी असायचे. त्यांचे अनेक धडपड आम्ही पाहिलेले आहे, त्यांचं कर्तृत्व आम्ही पाहिलेलं आहे. त्यांचं सुद्धा ध्येय आमच्यासारखंच आहे की सर्वसामान्यांतला कार्यकर्ता मोठा झाला पाहिजे, त्याचं नेतृत्व पुढे आलं पाहिजे. या ध्येयानं पछाडलेली ही नेते मंडळी आता तुमच्या आमच्या समोर दोन गोष्टी आपल्याला ताडपत्र देऊन गेलेल्या आहेत. त्याचा खऱ्या अर्थानं आपल्याला विचार केला पाहिजे. मित्रांनो, आमच्यासाठी सुद्धा अनेक कायदे करायला राज्य सरकारला या महाराष्ट्रामध्ये आम्ही भाग पाडलेला आहे. आणि त्याच पद्धतीनं या विभागातले जे काय आमचे मित्र परिवार असेल त्यांना सुद्धा सोमनाथ दादांनी ज्या दिवशी अर्ज ठेवला त्या दिवशी आम्ही त्यांना सांगितलं की सर्वसामान्यातल्या मुलांना आपल्याला वरती आणायचं आहे. त्या महादेव जामकर साहेबांचं ध्येय तेच आपलं ध्येय आहे.
आता यापुढे कुठल्याही धनदांड्याला आपल्याला निवडून द्यायचं नाही, तर आपला लढा हा जनशक्तीच्या विरोधात, धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती हा लढा आपण या महाराष्ट्रभर आपण घेतलेला आहे. आणि त्या अनुषंगाने मी तुम्हाला या निमित्तानं विनंती करतो, अतिशय नेतृत्व, कणखर नेतृत्व असणारं आणि तुमच्यासाठी धाडसानं पुढे येणाऱ्या या सोमनाथ दादासारख्या युवक नेत्याला तुम्ही मोठ्या मताधिक्यानं विधानसभेवरती पाठवा, एवढंच मी या ठिकाणी आवाहन करतो. अजून आमच्या दोन तीन ठिकाणी आमच्या सुद्धा सभा आहेत, त्यातनं वेळ काढून मी सोमनाथ दादांसाठी आलोय. आणि माझी विनंती राहील मित्रांनो की आता या पुढचा काळ जो येणार आहे ते धनशक्ती विरुद्ध जनशक्ती राहणार आहे आणि म्हणून या व्यक्तीला, सोमनाथ दादाला तुम्ही निवडून द्यावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो. आणि या ठिकाणी माझ्यासोबत आलेले सातारा जिल्ह्याचे आमचे जय हिंद सेनेचे अध्यक्ष प्रकाश जाधव, सोमनाथ पाटील, माझ्याबरोबर आलेले महेश मासाळ, राजू तुपे, इतर मित्रमंडळी, बंधू आणि भगिनींनो, सर्वांच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.